माझं भविष्यात एक स्वप्न आहे, शिवसृष्टी जे रायरेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी हजारो एकर जमीन त्या ठिकाणी आहे, तर त्या त्या ठिकाणी शिवसृष्टी झाली पाहिजे. भोरमध्ये MIDC 1992ला मंजूर आहे, पण त्या ठिकाणी ती जाणून बुजून त्या ठिकाणी करून दिली गेली नाही. हिंजवडीसारखा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, म्हणजे एवढी धरण या भागात आहे, पण इथं पाण्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे. कुठलेच प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले नाही. काल पण आमच्या सभेमध्ये काल काम चालू असताना ते बंद करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्यामुळे या ठिकाणी 23 तारखेला नक्की या ठिकाणी बदल तुम्हाला विजय झालेला दिसेल.
नमस्कार, मी मोना पुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. तुंबळ विधानसभेची या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भोर विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. पुणे जिल्ह्यातील विविध मतदारसंघ जे आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत आणि तेच कव्हर करता करता आपण आता भोरमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि भोरचे अपक्ष उमेदवार किरण दगडे आपल्यासोबत आहेत. सर्वात प्रथम तुमचं खूप खूप स्वागत सिविक मिररमध्ये. काय सांगाल, प्रचार आता खरं तर उद्या संपेल, मतदारांपर्यंत पोहोचला, काय या भागातल्या समस्या आहेत आणि मतदारांचा कसा प्रतिसाद होता?
त्यांना आत्ता भोर विधानसभेमध्ये आज आम्ही जेव्हा ह्या ठिकाणी प्रचार करताना अनेक समस्या आम्हाला या ठिकाणी जाणवल्या. त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल, जिथं स्वराज्याची शपथ महाराजांनी त्या रायरेश्वरवरती घेतली, ते मंदिरसुद्धा साध्या पत्र्या शेडमध्ये त्या ठिकाणी आहे, तिथे जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तसेच भोरमध्ये जी MIDC मंजूर होती 1992ला, ती यांना करता आली नाही. हिंजवडीसारखा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, म्हणजे एवढी धरण या भागात आहे, पण इथं पाण्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे. कुठलेच प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले नाहीत.
आपण जर पाहिलं तर हा मतदारसंघ 2004 पासून काँग्रेसकडे होता. काय नेमकी कामं झाली आहेत? म्हणजे आता विद्यमान आमदार आहेत तेच या भागाचे 3 टर्म आमदार आहेत. काय नेमकी विकासाची कामं या भागात होणं अपेक्षित होतं आणि काय झालेली नाहीये?
नाही, इथं तर काहीच झालेले नाहीये. म्हणजे आम्ही त्या दिवसांचा जो अहवाल पाहत होतो ते मला उलट पाहायचं होतं नक्की काय लिहिलंय त्यांच्याबद्दल, कारण की आम्ही जेव्हा फिरत होतो असं कुठलेही एक काम झालेलं दिसलं नाहीये. इथं सर्वात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न MIDC, तसेच हिंजवडी IT park या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न असेल, या भागात पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न खूप म्हणजे या भागात असा प्रश्न कोणता म्हणजे सर्व प्रश्नच या ठिकाणी कोणतेही मार्गी लागले गेले नाहीत.
तुमच्या भागात नेमकी काय विकासाची कामं याआधी तुम्ही केलेली आहेत?
मी नगरसेवक म्हणून आणि माझी पत्नी बावधन भागामध्ये सरपंच आहे, जनतेतून सरपंच आहे. त्या ठिकाणी जो बावधन 50 वर्ष पाण्याचा प्रश्न तो आम्ही मार्गी लावला. त्याचबरोबर मी नुसतं काशी यात्रा अशा यात्रा घडवत नसून त्यासोबत विकास पण केलेला आहे. माझ्या प्रमाणे अनेक वर्षाचे रखडलेले प्रश्न मी मार्गी लावलेले आहेत. त्याचबरोबर क्रीडा संकुल बनवलेला आहे, अद्ययावत क्रीडा, skating ring, badminton hall, swimming pool, त्याचबरोबर बचत गटासाठी हॉल बनवले. परत कुस्ती संकुल आम्ही त्या ठिकाणी मी मंजूर केलेलं आहे. 300 पालवान राहतील असं कृषी संकुल त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे.
3 टर्म असणारे विद्यमान आमदार आहेत, तुम्हाला आव्हान वाटतं का त्यांचं समोर?
आणि आव्हान नाही, आज आम्ही ज्या प्रचार करताना प्रत्येक गावांना भेटी दिल्या, म्हणजे प्रत्येक गावात असं स्वागत झालं की फुलं टाकून कोणी बैलगाडीमध्ये बसून, आणि हे सर्व माझ्या महिला भगिनींनी केलं. आज तसं पाहिलं तर कोणताही नेता आला की तो त्यांचा पदाधिकारी त्या ठिकाणी असतो, कोणतरी त्या गावचा सरपंच असतो, मला असं कोणीही नाही. प्रत्येक ठिकाणी माझा युवक वर्ग आणि माझ्या महिला भगिनींनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त म्हणजे जो मंत्र्याला जो हे भेटू शकत नाही तो मान मला ह्या माझ्या महिला भगिनींनी मला दिला.
अपक्षच लढायचं हे कधी ठरवलं आणि असं का वाटलं की या भागात आता अपक्षच लढायचं? नेमकं काय कामं या भागात तुम्हाला करायची आहेत?
म्हणजे आज मी जेव्हा मी हे प्रचाराच्या निमित्ताने प्रत्येक गावांना भेटी देत होतो, आज त्या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न या भागामध्ये रोजगाराचा आहे. आज पिरंगुट MIDC आहे, पण इथल्या स्थानिक लोकांना रोजगार, मुलांना रोजगार नाही आहे. भोरमध्ये MIDC 1992ला मंजूर आहे, पण त्या ठिकाणी ती जाणून बुजून त्या ठिकाणी करून दिली गेली नाही. आणि तिथे पाहिलं गेलं तर सर्व मुलं त्या ठिकाणी मुंबईला माथाडी काम करतात. आणि मी जेव्हा गावांना भेटी देत होतो, हे जे त्यांनी माझं जे प्रेम केलं तर माझ्या मनात एकच आलं, जे पदापेक्षा मला ह्यांच्यासाठी निवडणूक, मला आमदार होण्यापेक्षा मला ह्यांच्यासाठी निवडणूक लढवायची, कारण ह्यांचे प्रश्न मार्गी लावायचे असतील तर इथं निवडणूक लढवणं गरजेचं होतं, कारण की तिथे डेव्हलपमेंट केली तरच त्यांचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. हा विचार करूनच मी या ठिकाणी जनतेसाठी मी निवडणूक लढवत आहे.
तरुणांना रोजगार मिळावा यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात या भागामध्ये?
मी या ठिकाणी सर्व MIDC आहे बोरची 1992 जी मंजूर झालेली आहे, ती MIDC त्या ठिकाणी आम्ही म्हणजे सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याच पद्धतीने पिरंगुट या ठिकाणी जी MIDC आहे त्यांना आमचं तर त्या कंपन्यांना पण मागणी असेल की बाबा बोलणं सांगणं असेल की बाबा इथं जे स्थानिक युवक आहे यांना पहिलं प्राधान्य दिलं जावं त्यांची क्वालिटी पाहून. त्याच पद्धतीने आपलं हिंजवडी IT park त्या ठिकाणी म्हणजे IT आमचे जे युवक आहेत त्यांना त्या ठिकाणी संधी देण्यात यावी, असं आमचे माझं ते हे असणार आहे.
या भागातला गुंडगिरीचा पॅटर्न जर आपण पाहिला तर खूप फेमस आहे आणि तोच पॅटर्न अजूनही सुरू आहे गुंडगिरीचा, असं वाटत नाही का तुम्हाला या भागात?
नाही आता नाही ना, आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे, पण काल पण आता आम्ही जेव्हा प्रचार करतो आणि माझ्यासोबत सर्वात जास्त माझ्या महिला भगिनी आणि युवक वर्ग आहे, पण विरोधक पुढे या ठिकाणी काल पण आमच्या सभेमध्ये काल काम चालू असताना ते बंद करण्याचा प्रयत्न केला गेला.
हा.
मी PI जे आपले पौड पोलीस स्टेशनचे PI आहेत त्यांना पण मी सांगितलं बाबा तुम्ही त्यांचा ते गुंडे जे फिरतात त्यांचा बंदोबस्त करावा. आज पाहिलं असेल म्हणजे ह्या ठिकाणी मुळशीमध्ये म्हणजे आता परत ह्या ठिकाणी माझी त्यानंतर त्यांनी लगेच त्या गुंडांना बोलून घेऊन समज दिली आणि त्यावेळेस पण आम्ही पण जास्त विषय नाही वाढवता आम्ही काय त्या ठिकाणी त्यांना समजून सांगून सोडून देण्यात आलं काल पण.
आपण जर पाहिलं तर या भोर, राजगड आणि मुळशी या तिन्ही भागांना ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तर खूप मोठा वारसा आहे या भागाला आणि किल्ले पण आहेत. तर काय वाटतं या किल्ल्यांचं संवर्धन होण्यासाठी काय करायला हवं होतं मागच्या काळात आणि तुम्ही काय करणार आहात?
माझं तर स्वप्न आहे, मी तर पुणे जो खडकवासला मतदारसंघ आहे त्या भागात नगरसेवक आहे.
हो
मी राहिला बावधन, म्हणजे जिथं माझी पत्नी सरपंच आहे बावधन म्हणून, तर मी म्हणजे मला आमदार व्हायचंच असतं मी खडकवासलामध्ये प्रयत्न केला असता, पण माझं एकच स्वप्न आहे जिथं महाराजांचे तालुके आहेत, जसं पाहिलं भोर, वेल्हा, मुळशी हे महाराजांचे तालुके, राजगड जी 27 वर्ष राजधानी होती, जिथं स्वराज्य शपथ घेतली तर रायरेश्वर त्या ठिकाणी आहे, तोरणा आहे.
हो. हम्म हम्म
माझं एकच स्वप्न आहे की जो वेल्हे नसरापूरमधून जो वेल्ह्यामध्ये रोड जातो राजगडमध्ये, म्हणजे ते तो तोरणापर्यंत 4 पत्रे रोड झाला पाहिजे आणि तिथून तो राजगडला गेला पाहिजे, राजगडवरून तो रायरेश्वरवरती गेला पाहिजे.
हम्म
म्हणजे जे पर्यटन येतील त्यांना एकाच वेळेस म्हणजे 3 किल्ल्यांना भेटी देता येतील.
हम्म.
आणि माझं भविष्यात एक स्वप्न आहे, शिवसृष्टी जे रायरेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी हजारो एकर जमीन त्या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी शिवसृष्टी झाली पाहिजे. कारण की महाराज काय होते हे पुण्यामध्ये पाहून समजणार नाही, ते त्या गडावर जेव्हा एक गड फिरून त्या तिथे जातील तेव्हा समजणार आहे ते.
अगदी आता उद्याचा एकच दिवस बाकी आहे, प्रचार तर संपलेलाच आहे म्हणायला लागेल, अगदी एक दिवस बाकी आहे. काय वाटतं रायरेश्वराचा आशीर्वाद कोणाला मिळणार 23 तारखेला?
आणि मी रायरेश्वराची शपथ घेऊनच या ठिकाणी लढतोय, कारण जनतेच्या प्रश्नासाठी लढतोय. मी जेव्हा आम्ही त्या ठिकाणी मी अभिषेक केला होता, एक आपले भिडे गुरुजींचा गड कोट मोहीम हे होतं, त्यावेळेस आम्ही त्यावेळेस जाण्याचा योग आला, त्यावेळेस मी जे मंदिर पाहिलं त्यावेळेस मी ठरवलं होतं, म्हणजे अक्षर अभिषेकाची शपथ घेतली, ही निवडणूक लढवायची आणि ह्या जनतेसाठी लढवायची, तेव्हाच ते ठरवलेलं होतं.
या मोठ्या मोठ्या अशा सभा होत आहेत, अजित पवारांची पण सभा झाली म्हणताय, या सभांचा काही परिणाम होईल का याच्यावर?
नाही, सभेला त्यांच्या प्रतिसादच नाही. आता माझी बोरमध्ये झाली तिथं पण खूप मोठी झाली.
हम्म
उलट जे पक्ष आहेत ना ते असं मैदानावर सभा घेत नाहीये, उलट हा पक्ष उमेदवार पहिला आम्ही असा आहे की मैदानावर सभा घेतो, कारण तेवढं आम्ही काम केलेलं आहे, तेवढी लोक जनता माझ्या सोबत आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही फक्त 23 तारखेला बघा, आज प्रवीणजी तरडे काय माझ्या सोबत असतात, मला ते मोठ्या भावासारखेच आहे, ते बोरमध्ये पण होते, आज पण त्यांना संभाजीनगरला जावं लागलं, ते पण त्यांनी क्लिप बनवून पाठवली होती माझ्या सपोर्टसाठी.
हम्म हम्म.
पण त्यांचं त्याच्यामुळे ह्या ठिकाणी 23 तारखेला नक्की या ठिकाणी बदल तुम्हाला विजय झालेला दिसेल.
नक्कीच, तर 23 तारखेला विजय माझाच होणार असं यांनी भावना जी आहे ती यावेळी व्यक्त केलेली पाहायला मिळते. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.